महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, साहित्य व इतर पदार्थांचे भव्य विक्रीसाठी जिल्हास्तरीय सिद्ध महोत्सव व राज्यस्तरीय मिनी सरस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विक्री व प्रदर्शनातून एकूण 84,23,720 रुपयांची विक्री करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या मैदानात दिनांक 11 ते 13 जानेवारी 2025 दरम्यान जिल्हास्तरीय सिद्ध महोत्सव आणि 16 ते 20 जानेवारी 2025 दरम्यान राज्यस्तरीय मिनी सरस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात 12 जिल्ह्यातील एकूण 93 स्टॉल उभारण्यात आले. यामध्ये 75 विक्रीसाठी आणि 18 खाद्यपदार्थांचे स्टॉल होते. जिल्हास्तरीय सिद्ध महोत्सवात 11,35,980 रुपयांची विक्री करण्यात आली. एकूण दोन्ही महोत्सवात 84,23,720 रुपयांची विक्री झाली असून यामध्ये खाद्यपदार्थांची 15,28,950 रुपयांची विक्री झाली आहे. राबवण्यात आलेल्या या उपक्रमाबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा उमेद टीमचं कौतुक केलंय.